नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. तर प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहेत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि प्रेक्षकांनो, इथे त्यांनी सुरुवातीलाच राकेशचा सीन दाखवलेला आहे. राकेश एका चहाच्या स्टॉलवर बसलेला असतो आणि ती तिथे एक लेडी असते चहा बनवणारी आणि राकेश तिला टक लावून बघतच असतो. आणि तो राजेश म्हणतो की चहा तर प्यावाच लागतोय आज. Yeah you can meet me tomorrow, yeah come with me your case file please, असं तो इंग्लिशमध्ये फोनवर बोलत असतो प्रेक्षकांनो, म्हणजे नाटक करत असतो. आणि तो त्या मुलीकडे टक लावून बघण्याचं मात्र सोडत नसतो. आणि तिला म्हणतो की एक कटिंग देता का? ती म्हणते हो साहेब. ती म्हणते एक मिनिट आणि ती देते, हा घ्या साहेब. आणि तो म्हणतो की साहेब नको का म्हणू. आणि तो चहाचा एक घोटही पित नाही आणि म्हणतो आ हा हा क्या बात है, जादू आहेत ग तुझ्या हातात, जादू आहेत ग तुझ्या हातात, हा चहा चा साखरेशिवाय सुद्धा गोड लागला असतात खरंच. आणखी एक गोष्ट अनेकांनी सांगितले असेलच ना तुला. ती मुलगी म्हणते काय हो साहेब, तुझी स्माईल किती गोड आहे अगं. प्रेक्षकांनो, हा मला तरी वाटतो ह्या मुलीला फसवतो की काय, पण तसं होणार नाही, तो फक्त ट्राय करतोय. ती मुलगी म्हणते की ग्राहकांशी हसूनच बोलावं लागतं ना. आणि तो म्हणतो की त्या स्माईलचा उपयोग फक्त कामासाठी करायचा नसतो ग. तिला प्रेक्षकांना थोडं ऑकवर्ड फील होतं आणि तो लगेच म्हणतो की एक टोस्ट देते का? ती म्हणते हो साहेब. आणि प्रेक्षकांना जेव्हा ती टोस्ट देते आणि म्हणते हे घ्या साहेब, तेव्हा तो तिच्या हातांना स्पर्श करतो आणि हे तिला समजतं प्रेक्षकांनो. आणि लगेच ती हात मागे घेते आणि म्हणतो की कडक आहे आणि नंतर म्हणतो की टोस्ट. आणि प्रेक्षकांनो, चहा पिताना त्याचे ते दादांचे दोन गुंड दिसतात त्याला आणि तो तिथनं पळून जातो, म्हणजे कुठेतरी लपून बसतो. आणि ते गुंड त्या चहावालीकडे येतात आणि राकेशचा फोटो दाखवतात आणि म्हणतात की याला ओळखतात का, याला बघितलं का? आणि प्रेक्षकांनो, ती त्या फोटोकडे बघते, इकडे बघते, ती त्या फोटोकडे बघते, इकडे बघते, पण ती काही सांगते का नाही हे माहीत नाही, कारण तो सीन तिथे स्किप केला. आणि त्यानंतर त्यांनी राजशिर्के म्हणजे अर्णवच्या घराचा सीन दाखवलेला आहे. आणि प्रेक्षकांनो, इकडे आजी मात्र आराम करता आणि माळ जपत असतात. तेवढ्यात तिथे वल्लरी येते आणि म्हणते की आई औषधं घेतलीत ना वेळेवर? आणि प्रेक्षकांना असं म्हटल्यावर आजीला ते आठवतं की अर्णवला ते म्हणजे कापूर टाकताना आगीचा कसा भडका झाला आणि त्याचा हात भाजला. हा सीन त्यांनी परत व्हिज्युअलाइजही करून दाखवलेला आहे. ती म्हणती हे बघा आई, कितीही टेन्शन असलं ना तरीही औषधं वेळेवरच घ्यायची हां. आणि आजी म्हणतात की काल चिंटू थोडक्यात वाचला हां. ती ईश्वरी घरात आल्यापासून जीवाला घोर लागलाय नुसता. वल्लरी म्हणते हो ना आई. ती म्हणते की तुमच्या मनाची अवस्था कळते मला. आपल्या अर्णवला त्या ईश्वरीशी संसार करताना काय काय भोगावं लागणार आहे याचा विचार करून मला सुद्धा घाबरायला होतं. आजी म्हणतात की सात्विका अचानक हे जग सोडून गेली, त्यामुळे तिला मनोमन एक वचन दिलं होतं, मुलांची काळजी करू नकोस तू, त्यांच्या वाट्याला कधीच दुःख येऊ देणार नाही. आणि मामी म्हणते की अहो पण ती ईश्वरी दुःख आणि संकट दोन्हीही आहे. प्रेक्षकांनो आजी घाबरतात आणि म्हणतात की इतकी वर्ष जपलं मी चिंटूला, आता मात्र भीती वाटते या सगळ्यावर पाणी पडेल की काय. वल्लरी म्हणती अहो आई तुम्ही ठाम राहा, म्हणजे कशावरही पाणी पडणार नाही आणि सात्विकाताईंना दिलेला शब्दही निभावला जाईल. तुम्ही मात्र मनाशी ठाम राहणं गरजेचं आहे. आजी म्हणतात अगं पण कसं करू काय? वल्लरी म्हणते हे बघा आई, आपल्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही, त्यामुळे तुम्हाला मनावर दगड ठेवून कठोर निर्णय घ्यावा लागणार आहे. भरले वल्लरीने आजीचे परत कान आणि आजी आता परत घाबरून जातात. आणि इकडे प्रेक्षकांनो अंजली आणि ईश्वरी ह्या दोघी पोट धरून धरून हसत असतात, का हसतात माहीत नाही. आणि अविनाश मामा म्हणतात की अरे हसू नका, केवढं वाचलंय मी त्या दिवशी. ईश्वरी म्हणती मामा तुम्ही पण ना खूप हसवतात, पोट दुखायला लागेल हसून हसून. आणि मामा म्हणतात ऐकूनच आजची सकाळ प्रसन्न आहे. प्रेक्षकांनो तेवढ्यात तिथे लावण्य येते आणि म्हणते की ए आर, आणि त्याला तिला तो ब्रेकफास्ट करताना दिसतो प्रेक्षकांनो. ती म्हणते ए आर, आणि अर्णव तिच्याकडे बघतो आणि ती म्हणती आपल्या माल घेऊन येणाऱ्या कंटेनरचा ऍक्सिडेंट झालाय. आणि अर्णव घाबरतो आणि म्हणतो what accident, कधी? लावण्या म्हणते आज सकाळी. आणि लावण्या म्हणते ट्रक हायवेवरून जात असताना ब्रिजवरून तो कोसळला आणि हजारोंचं नुकसान झालंय ए आर. आणि प्रेक्षकांनो सगळ्यांनी ही बाईत बातमी वाच ऐकली तर सगळ्यांचे चेहरे मात्र पडले. तर प्रेक्षकांना एवढं मोठं नुकसान आणि मुळात म्हणजे ॲक्सिडेंट झालाय तर वाईट तर वाटणारच. इकडे प्रेक्षकांना सुप्रिया ताई आणि नम्रता कुठेतरी चाललेल्या असतात. नमू म्हणते की आई ईश्वरी म्हणेल की तिच्या क्लाउड किचनकडे कोणाचं लक्षच नाहीये, आणि म्हणून सुप्रिया म्हणते अगं नमू म्हणूनच आपण आजपासून सुरू करतोय की हळूहळू, तेवढे चार पैसेही मिळतील आणि घराला हातभारही लागेल, बाबांच्या औषधांचा सुद्धा खर्च आहेतच ना. सुप्रिया ताई म्हणतात बरं चल आता पटपट. आणि प्रेक्षकांनो नमूला राकेश दिसतो आणि तो मात्र त्याच्या त्याच्या गणगणितच चाललेला असतो. आणि नमू म्हणते आई राकेशजी, नमू म्हणते राकेशजी. सुप्रियाताई म्हणतात राकेशजी तुम्ही? त्या म्हणतात की अहो तुम्ही आहात कुठे? नम्रता म्हणते अहो किती दिवस झाले तुमच्या घराला कुलूप दिसते. राकेश प्रेक्षकांनो किती नाटक करतो आणि म्हणतो अहो इच्छाच होत नाही त्या घरात परत यायची. ज्या घरात ईश्वरी माझी बायको म्हणून येणार होता तिथे कसं यावंसं वाटेल मला. आणि वेड्यासारखा भटकत असतो दिवसभर इथे तिथे, मनच लागत नाही कशात, कोर्टातही जात नाहीये, डिप्रेशन आल्यासारखं झालंय हो काकू. सुप्रियाताई म्हणतात राकेशजी नका हो असं करू, ही काय अवस्था आहे हो तुमची. अहो एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध घडली की आपलं आयुष्य थांबत नाही आणि थांबायलाही नको, सगळं विसरून जा आणि स्वतःचा विचार करा आता. राकेश म्हणतो विसरता तर येत नाहीये काकू. आणि प्रेक्षकांनो इकडे परत अर्णवच्या घरचं सीन दाखवलेला आहे. तिथे आकाश येतो आणि म्हणतो की दादा आपला माल घेऊन जाणारा कंटेनरचा ॲक्सिडेंट झाला. आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात अर्णव फोन बघतो आणि आकाश म्हणतो हे आपल्यासाठी खूप मोठं नुकसान आहे दादा. अंजली म्हणते की लावण्या कुणाला काही झालं नाहीये ना? लावण्या म्हणते नाही नाही बाय गॉडनेस तसं काही नाही, नशीब त्या ट्रक ड्रायव्हरने वेळीच उडी मारली म्हणून तो वाचला, पण ह्यूज लॉस फॉर हर. लावण्या म्हणते आपलं खूप मोठं नुकसान झालं यार. आणि प्रेक्षकांना ही बातमी ऐकल्यावर सगळेजण थोडेसे नाराज होतात. आणि मामी म्हणते की घ्या पाहिलात ना गुरुजींनी सांगितलेली भविष्यवाणी हळूहळू खरी ठरत चाललीये, हे संकट तुझ्यावरच आलं अर्णव. अर्णव म्हणतो मामी प्लीज. आणि प्रेक्षकांना ईश्वरीला मात्र त्याचं वाईट वाटतं आणि ती तिथनं निघून आपल्या रूममध्ये जाते. इकडे वल्लरी आणि लावण्य एकमेकींकडे बघता आणि म्हणता की प्लॅन सक्सेस, म्हणजे त्यांच्यात इशाऱ्याने. हं. अर्णव म्हणतो आकाश इमिजिएटली लोकेशनवर जा आणि सिच्युएशन हँडल कर. आकाश म्हणतो या. आणि अर्णव म्हणतो की लावण्या तू ऑफिसवर जा आणि ट्वेंटी फोर सेवन लाईनवर राहा. लावण्या म्हणते की ए आर तू ॲट प्रेझेंट लोकेशनला असणं आवश्यक आहे. लावण्य अर्णव म्हणतो अर्णव म्हणतो लावण्या जो लॉस व्हायचा आहे तो झाला आहे, तर मी कुठे हे doesn't matter now, you please go. मामा हे म्हणतात की बर्णव बरं बरं बरोबर बोलतोय अर्णव. प्रेक्षकांना अर्णव आणि मा अर्णव अंजली आणि मामा हे तिथनं निघून जातात. मात्र वल्लरी आणि लावण्या मात्र एकमेकींकडे बघून हसतात. इकडे परत या तिघांचा सीन दाखवलाय. नम्रता म्हणते राकेशजी तुम्ही ना खरंच इतकं मनाला नका लावून घेऊ, प्लीज स्वतःचा विचार करा. आणि राकेश म्हणतो मन तरी आपल्या ताबा ताब्यात कुठं असतं ईश्वरीजी, ए नम्रताजी. आणि हा राकेश म्हणतो बरं माझं जाऊ द्या, संजय काकांची तब्येत कशी आहे? सुप्रिया म्हणते की फारशी सुधारणा नाहीये, आहे तशीच आहे. आणि हे ऐकून मात्र राकेशला आनंद होतो. सुप्रियाताई म्हणतात की आम्ही अजून धीर सोडलेला नाहीये. राकेश म्हणतो की देव लवकरात लवकर त्यांना बरं करो हीच इच्छा आहे. राकेश म्हणतो की मला खूप काळजी वाटते हो त्यांची. सुप्रियाताई म्हणतात राकेशजी अहो तुम्ही आता स्वतःची काळजी करा, अहो किती चांगलं काम करता तुम्ही, गोरगरिबांना न्याय मिळेल म्हणून लढता, त्यांना काय वाटेल तुम्हीच असे खचलास तर. राकेश म्हणतो बरोबर आहे तुमचं काकू, आता जगायचं तर फक्त त्यांच्यासाठी.
प राकेश म्हणतो पण सध्या एक वेगळाच प्रॉब्लेम झालाय. सुप्रियाताई म्हणतात प्रॉब्लेम? नम्रता म्हणते की कसला प्रॉब्लेम? आणि प्रेक्षकांनो राकेश नाटक करतो, त्याला बहुतेक पैसेच हवे असतील. आणि तो म्हणतो नाही नाही मी करतो काहीतरी. सुप्रियाताई म्हणतात राकेशजी अहो सांगा ना. राकेश म्हणतो अहो सध्या काही काम करत नसल्यामुळे पैसे नाही येतो माझ्याकडे काकू, उधारीचं काय होतंय का बघायचंय, म्हणजे हाच प्रॉब्लेम आहे. बाकी प्रेक्षकांनो तेवढ्यात ईश्वरीची म्हणजे सुप्रियाताई आपली पर्स काढतात आणि त्यातनं पाचशे रुपये बहुतेक काढतात. राकेश म्हणतो हो मला माहिती आता काकांची ही तब्येत. तेवढ्यात सुप्रिया राकेशला पैसे देते. राकेश म्हणतो काकू आओ हे. सुप्रिया म्हणते घ्या. आणि प्रेक्षकांनो राकेश त्या पैशांकडे बघा कसं बघतो हे नम्रता नोटीस करते. सुप्रियाताई म्हणतात की आता एवढेच आहेत माझ्याकडे पैसे. राकेश म्हणतो खूप खूप उपकार झाले हो. राकेश म्हणतो खरं तर मला आवडत नाहीये हे असे कोणाकडनं पैसे घ्यायला, पण तो म्हणतो काय करू हो, वेळच तशी आली. आणि इकडे सुप्रिया म्हणते राकेशजी. राकेश म्हणतो मी हे उधार म्हणून घेतोय, उद्यापासून काम सुरू करून मी थोडे थोडे परत करेन तुम्हाला. आणि प्रेक्षकांनो राकेश त्यांचा हात जोडतो आणि तिथनं निघून जातो. इकडे प्रेक्षकांनो ईश्वरीला मामी जे बोलते त्याबद्दल फार वाईट वाटतं आणि ती रूममध्ये निघून येते आणि रडत बसते. आणि ती तिला आठवतं की अर्णवचा हात कसा भाजला होता, म्हणजे ते कापूर जाळल्यामुळे. या सगळ्या गोष्टी त्यांनी व्हिज्युअलाइज करून दाखवलेल्या आहेत. ईश्वरी म्हणते की माझ्यामुळेच झालं हे सगळं. आजी म्हणतात ते काही गलत नाहीये, माझ्यामुळेच एकावर एक संकट येत आहेत अर्णव सरांवर. ती म्हणती मी ना स्वतःच एक संकट आहे, स्वतःच. आणि प्रेक्षकांनो ती रडत बसते. तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि तो ईश्वरीला शोधतो, तर त्याला ती ईश्वरी तिकडे रडत बसलेली दिसते. आणि अर्णव दरवाजा लावतो आणि तिच्याजवळ जातो आणि म्हणतो की Miss Indore please stop crying. हे बघ तू अशी सतत रडत असते ना तर मला नाही आवडत. ॲक्सिडेंट तुझ्यामुळे झालाय, संकट तुझ्यामुळे आलंय, हे असं तुलाही वाटतं? अर्णव तिला विचारतो. हम्म अर्णव म्हणतो पण मग तर तुला आनंद झाला पाहिजे ना की अल्टिमेटली या सगळ्याचा त्रास मला होतोय, मी सफर करतोय, you should be happy, तुला का दुःख होतंय? ईश्वरी म्हणते की मी एवढ्या वाईट मनाची वाटली का तुम्हाला की तुमच्यावर संकट आल्यामुळे मला आनंद होईल? अर्णव म्हणतो नाही तशी नाही वाटत मला तू, पण तरी या सगळ्याचा त्रास तर मलाच होतोय ना, मग तुला का त्रास होतोय? अर्णव म्हणतो की माझ्याबद्दल तुला काय एवढं वाईट वाटतंय, आणि वाईट वाटतंय तर अशी भांडतेस का माझ्याशी? तू तर म्हणते की मी तुझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा विलन आहे, मग तर विलनबद्दल इतकी सिंपती, स्ट्रेंज. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि प्रेक्षकांनो इतकी का चिडते तेच कळत नाही. आणि प्रेक्षकांनो इकडे नम्रता म्हणते की आई तू का पैसे दिले ग राकेशजींना? आणि ते दुकानाची साफसफाई करत असतात बहुतेक. आणि सुप्रिया ए नम्रता म्हणते मला अजिबात नाही आवडलं. नम्रता म्हणते अगं आपल्यालाच इतका प्रॉब्लेम आहे तर या माणसाला आपल्याकडनं पैसे घ्यायला लाज नाहीत का ग वाटत? सुप्रिया ताई म्हणतात, अगं नमू जाऊ दे ग, कुणाला मदत केली ना तर ती देवाच्या चरणी रुजू होते असं म्हणतात. नम्रता म्हणते, पण मग आपण आपला विचार करायचाच नाही का? हे तर मला पटलं आहे प्रेक्षकांनो नम्रताचं म्हणणं. प्रेक्षकांनो नम्रता म्हणते, तर या चुकीच्या माणसाला आपण मदत का करायची? सुप्रिया म्हणते, चुकीच्या? नमू काय? नम्रता म्हणते की आई तुला आज सांगूनच टाकते. नम्रता म्हणते की मला सुरुवातीपासूनच राकेशजींवर काहीतरी खटकतंय. नम्रता म्हणते पण काय आहे ना तेच माहित नाही, पण सतत असं वाटत असतं की हा माणूस खूप खोटं वागतोय. सुप्रिया म्हणती, नमू अगं काय बोलतेस तू हे? नम्रता म्हणती, आई तुला खरं सांगू का, आपल्या इशूचं राकेशजींसोबत लग्न नाही झालं याचा मला खूप आनंद आहे. आणि प्रेक्षकांना एवढं बोलल्यानंतर तो सीन तिथे स्किप केलेला आहे. इकडे मात्र वल्लरी आणि लावण्या आजींकडे बोलायला येते. वल्लरी म्हणते की मला तुम्हाला सारखं सारखं आठवण करून त्रास द्यायचा नाहीये, पण गुरुजींनी सांगितलेल्या गोष्टी खऱ्या ठरायला लागल्या आहेत. आणि प्रेक्षकांनो इकडे आजी अजूनच घाबरतात. अर्णवचा आरतीच्या वेळेला हात भाजला आणि आता हा ॲक्सिडेंट, याचा अर्थ संकटांना सुरुवात झाली आहे आई. आजी म्हणतात याचीच तर भीती वाटते. वल्लरी म्हणते अहो आई वेळ अजूनही गेलेली नाहीये. आजी म्हणतात अगं पण करणार तरी काय, तो ईश्वरीच्या विरोधात बोललेला एक शब्दही ऐकून घेत नाही हे माहिती आहे ना. वल्लरी म्हणती आणि हो कोणी त्याला काही सांगितलेलं त्याला पटतही नाही. माझं तर जाऊ दे, आजकाल तो तुमचंही ऐकत नाही आजी. प्रेक्षकांनो इथे वल्लरी परत आजींचे कान भरवण्याचा प्रयत्न करत आहे. वल्लरी म्हणती हा म्हणजे ईश्वरीचा हात धरून तिला तर घराबाहेर तर नाही काढता येणार, पण अर्णवच्या भोवती एखादी योग्य मुलगी तर असायला हवी. आणि प्रेक्षकांना वल्लरीचा इशारा मात्र लावण्याकडेच असतो. हा आजी म्हणतात की चिंटूसाठी काहीही करायला तयार आहेत मी. आता काय करणार ह्या दोघी कुणास ठाऊक प्रेक्षकांनो. आणि प्रेक्षकांनो इकडे लावण्या मात्र नाटक करते आणि म्हणते मला ना याची खूप काळजी वाटते. लावण्य वल लावण्या म्हणते आजी तुम्ही मला काहीही करायला सांगा मी ते करते. आणि आजी म्हणतात पण मला आधी गुरुजींशीच बोलावं लागेल, मग काय ते ठरवू. आता वल्लरी प्रेक्षकांनो आजीला म्हणते की अहो आजी गुरुजीच नाहीये इथे, ते येणार कधी, त्यांच्याशी बोलणार कधी? आजी म्हणते की वेळ लागेलच जरा, पण गुरुजींच्या सल्ल्यानेच ठरवू. इकडे वर ला वल्लरी लावण्याला खुणवते की कर काहीतरी असं. आणि प्रेक्षकांनो यांचा परत तो स्किन सी सीन स्किप केला आहे आणि सुप्रियाचा आणि नम्रताचा सीन दाखवलेला आहे. नम्रता म्हणते की आई तू जे पैसे दिले ना राकेशजींना ते तुला परत मिळणारच नाहीयेत. आणि सुप्रिया म्हणते म्हणजे राकेशजी ते पैसे तुला देणारच नाही. नमू म्हणते तू पैज लाव हवं तर माझ्याशी. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो नम्रताला मेसेज येतो आणि ती म्हणते पाहिलं सत्य आहे. आणि प्रेक्षकांनो, नमो फोन बघते आणि ती खुश होते आणि म्हणते, आई चल पटकीने कामाला लागू, ऑर्डर आली आहे. सुप्रियाताई म्हणतात की बरं झालं देव पावला आणि ते देवाला दर्शन करतात, म्हणजे हात जोडतात आणि नम्रताही खूप आनंद होते. सुप्रियाताई म्हणतात, नमू आपण ईश्वरीला विचारूयात का, तिला या बाबतीत काय वाटतं ते. नमू म्हणते, आई नको उगीच. प्रेक्षकांनो, नम्रता जे म्हणते की जे तिला वाटतं आहे ते अगदी योग्यच वाटतंय, हो की नाही? नमू म्हणते, आपली ईशू आनंदात आहेत की नाही, मग तिला आनंदातच राहू दे. सुप्रिया म्हणते, हो ग, बरोबरच आहेत. सुप्रियाताई म्हणतात, नमू खरंच तू म्हणते तसं राकेश जे असतील तर. प्रेक्षकांनो, इकडे सुप्रियाताईंनाही थोडंसं टेन्शन आलेलं आहे. आणि प्रेक्षकांनो, इकडे अर्णव ईश्वरीला समजवत असतो आणि म्हणतो की मिस इंदोर ठीक आहे, तू नको ॲक्सेप्ट करू. हे बघ मिस इंदोर, हे बघ मिस इंदोर, आपलं नातं ॲक्सेप्ट करायला मी कधीच तुला फोर्स करणार नाही, पण तुला काळजी वाटते माझी, you care, it shows. आणि हे बघ, बाहेरच्यांना वाटेल ते बोलू दे, मी नाही मानत या गोष्टी. या सगळ्यांमध्ये तुझी काहीच चूक नाहीये, तुझा काहीच दोष नाहीये. दोष असेल ना तर तो सिच्युएशनचा आहे. Please don't cry, stop it please. आणि प्रेक्षकांना अर्णव म्हणतो की नाहीतर मी, आणि ईश्वरी चिडते आणि म्हणते की नाहीतर काय कराल, बिना वजह राग येण्याचा रेकॉर्ड ना तुमचा आहे, माझा नाही. सर्टिफाईड भडकूचंद आहात तुम्ही, भडकूचंद. हे मला नाही, अख्ख्या जगाला वाटतं. आणि तुम्ही म्हणत असताना की मी सारखी रडत का असते, मला सारखं वाईट का वाटत असतं. हो, मला वाईट वाटतं कारण माझ्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतात ना त्या माझ्यासाठी खूप आहे, त्यापेक्षा इथे मी नसलेच ना. आणि तेवढ्यात अर्णव तिचा हात ओढतो आणि म्हणतो, एक मिनिट, मी इथे नसतेच तर असं बोलायचं नाही, मी अजिबात सांगतो, अजिबात असं बोलायचं नाही, आधीच सांगतो मी तुला, मला त्रास होतो. ईश्वरी म्हणते की मला नाही त्रास होत, हां आजींच्या नजरेत मी दोषी आहे, ह्या घरात मी कोणालाही नकोय, हे फिलिंग घेऊन परत त्याच घरात राहणं ना सोपं नाहीये सर. आणि ईश्वरी प्रेक्षकांना हे बोलून खूप रडते आणि म्हणते की आणि मी तर. अर्णव प्रेक्षकांना तिला खूप समज-, समजवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो की मिस इंदोर एवढा विचार नको करू प्लीज. आणि अर्णव म्हणतो की तुला विचार करायचा आहेस ना तर माझा नाही, आपला विचार कर. आणि प्रेक्षकांनो, अर्णव परत त्याला झटकारते आणि म्हणते की तुम्हाला ना सगळ्या गोष्टी सोप्या वाटतात, आणि ती तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करते. अर्णव तिला आवाज देतो, मिस इंदोर. आणि प्रेक्षकांनो, अर्णव हळूच आणि दबक्या पावलांनी येतो आणि ते ती टेबलवर ते काहीतरी असलेलं पॅकेट तिला देतो. आणि ईश्वरी म्हणते, आता हे औषध कशासाठी? आणि अर्णव म्हणतो की जखम, माझ्या हातावरची जखम अजून भरली नाहीये. आणि तिला म्हणतो की हम्म. आणि अर्णव म्हणतो की आणखीन एक जखम आहे, तुझ्या मनावरची जखम. आणि अर्णव तिचा हात ओढतो आणि तिला समोर उभं करतो आणि म्हणतो की Miss Indore, you are hurt deeply, तुझी ही जखम भरली पाहिजे आणि या सगळ्यात तुला जर मी नको असेल ना तरीही मी तुझ्यासोबत असणार आहे. हरलो तो एकत्र हरू, पण एकत्र.
एकटं नाही सोडणार तुला कधीच. ईश्वरी चिडते आणि म्हणते की तुमचा या सगळ्या बोलण्याचा माझ्यावर काहीच परिणाम होणार नाही, कळलं ना? मला वाईट वाटतंय ते फक्त इन्सानियतच्या नात्याने. आता प्रेक्षकांनो, अर्णव तिला एवढं सांगतो, तिची एवढी काळजी घेतो, पण हे तिला सगळं खोटंच वाटत असतं. आणि ईश्वरी म्हणती बायको आहेत म्हणून तुमची काळजी वाटण्याचा सवालही पैदा नाही होत. तुमचं खूप मोठं नुकसान झालंय, तुमच्यावरती संकट आलंय, ह्याचं वाईट वाटत नाहीये मला. आजींच्या नजरेत मी दोषी आहे याची तकलीफ जास्त होती. हे तर अगदी खरं बोलली प्रेक्षकांनो ईश्वरी. जर घरातले मोठ्यांनीच तिला अजून ॲक्सेप्ट केलेलं नाहीये तर तिला त्याचा त्रासही होणार आणि दुःखही होणार. आणि प्रेक्षकांनो, ईश्वरी तिथनं चिडून आणि रागाने निघून जाते. अर्णव म्हणतो की येईल तो टाइम, भ भरेल ती जखम एक दिवस. आणि प्रेक्षकांनो, असं अर्णव बोलून इथेच या मालिकेचा एपिसोड संपतो. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण अजून प्रेक्षकांनो प्रोमो बाकी आहेत. आणि प्रेक्षकांनो, इकडे प्रोमोमध्ये दाखवले अंजली, अर्णव आणि ईश्वरी अंजलीच्या रूममध्ये बसलेले असतात. अंजली म्हणते की राजा शिर्क्यांच्या परंपरेनुसार हे सगळे दागिने घालून देवीची पूजा करायची. अर्णव म्हणतो की ती घालेल ते दागिने. अर्णव अंजली म्हणते अरे घालेल नाही, तुला घालून द्यायचे. आणि ईश्वरी आणि अर्णव दोघेही म्हणतात काय? अंजली म्हणते अरे आपली प्रथाच आहे तशी. आणि प्रेक्षकांनो दोघं एकमेकांकडे बघता आणि तो दिवस उजाडतो. त्या दिवशी अर्णव ईश्वरीला दागिने घालतो आणि ईश्वरी तिथून निघून जाते. अश अर्णव तिचा हात पकडतो आणि तो म्हणतो की ही फक्त प्रथा नाही आहे, हा हक्क आहे जे मी कोणालाच नाही दिलं. आणि ईश्वरी म्हणते जे नातं मी मानतच नाही त्या नात्यात परंपरेच्या बंधनामुळे परत एकदा अडकणार आहेत मी. अर्णव म्हणतो तू जर मानत नसली तरी हे नातं आहे हे लवकरच कळेल तुला. आणि प्रेक्षकांनो, असं अर्णव बोलून या मालिकेचा प्रोमोही इथे संपतो. आजचा प्रोमो आणि मालिका नक्की आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करा. उद्या आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.